हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत मटणाच्या रस्साची रेसिपी शेअर करते मालवणी पद्धतीने. तर जास्त वेळ न घालवता पटकन मी तुम्हाला त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. तर इथे लागणारं साहित्य आहे ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, एक नारळ, दोन वाट्या होत्या मोठ्या. हे इथे कांदा उभा चिरून घेतलेला आहे मी. इथे फोडणीसाठी टोमॅटो आणि एक बारीक छोटासा कांदा घेतलेला आहे फोडणीसाठी आणि एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. आणि इथे वाटण्यासाठी मी इथे कोथिंबीरसुद्धा वापरते आणि त्यासोबतच ही पेस्ट करून घेतलेली आहे मी. यामध्ये आहे हिरवी मिरची, आलं आणि लसूण याची पेस्ट करून घेतलेली आहे मी इथे. आणि हे आहे आपलं मटण, जे की मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम मी हे कुकरला लावून याला 5 शिट्ट्या काढून घेणार आहे आणि मग त्यानंतर आपण याला डायरेक्ट फोडणी द्यायची. तर आता मी सर्वप्रथम हे कुकरला लावते एकीकडे आणि दुसरीकडे मी हे वाटण भाजायला घेते, ज्यामध्ये हे ओलं खोबरं आणि कांदा आहे. हे आपल्याला भाजून मिक्सरला लावून याचं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. तर चला तर मग. तर फ्रेंड्स, सर्वप्रथम मी इथे हे मटण स्वच्छ धुवून घेतलेलं मटण आहे, ते मी इथे आता पाणी घालून कुकरला लावते. हे पहा फ्रेंड्स, आता यामध्ये मी थोडीशी हळद घालते. आणि आता मी हे जवळजवळ 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मटण छान शिजलं पाहिजे. इथे मी मटण शिजायला ठेवलेलं आहे कुकरला. आता दुसरीकडे मी वाटणाची तयारी करते. तर फ्रेंड्स, इथे मी कढई ठेवली, गॅस ऑन केला आहे. यामध्ये मी ऑइल घालते. आपलं तेल छान गरम झालं की त्यामध्ये मग मी सर्वप्रथम कांदा घालणार आहे. तर फ्रेंड्स, इथे आपलं ऑइल छान गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये मी सर्वप्रथम घालते कांदा.
इथे आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स, इथे आपला कांदा भाजला जातोय तोपर्यंत मी आपल्याला मटणासाठी लागणारे मसाले सांगते. इथे आपले नेहमीचेच मसाले आहेत, ज्यामध्ये हळद असणार आहे, काश्मीरी लाल मिरची असणार आहे, हा आहे मालवणी मसाला, हा मसाला वापरणार आहे मी, आणि हा आहे मटणाचा मसाला, तर हा एक मसाला वापरणार आहे मी. आणि सोबतच घरचा गरम मसाला आहे, हा बघा, हा पाहू शकता, हा गरम मसाला सुद्धा वापरणार आहे मी. थोडा गरम मसाला आणि घरचा आणि थोडा आपला मटणाचा मसाला वापरते. इथे तुम्ही कोणत्याही ब्रँडचा मटण मसाला वापरू शकता. तर फ्रेंड्स, इथे आपला कांदा थोडासा सॉफ्ट झालेला आहे, हळूहळू कलर चेंज होतोय. तर सोबतच आपण त्यामध्ये आता हे किसलेलं ओलं खोबरं घालणार आहोत आणि मग एकत्रच आपल्याला हे दोन्ही भाजून घ्यायचे छान. tejpatti आपण फोडणीला वापरणार आहोत आणि कोथिंबीरसुद्धा शेवटी वाटणामध्ये घालून मग तीसुद्धा आपण मिक्सरला लावताना घालणार आहोत. त्याने पण कोथिंबीरने छान सुगंध येतो, एक फ्लेवर येतो छान. छान भाजून घ्यायचं आपल्याला हे. त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा फ्रेंड्स, छान आपलं खोबरं भाजलं गेलेलं आहे, कलर चेंज झालेला आहे.
हे बघा, मस्त असं खरपूस भाजून घेतलेलं आहे आपण. वाटण आपलं छान भाजलं गेलं ना तरच रस्स्याला छान चव येते. चला, तर आता मी गॅस ऑफ करते. आता हे आपण मिक्सरला लावून घेऊया. या भांड्यामध्ये मी आताच अद्रक, मिरची, लसूणची पेस्ट वाटून घेतली होती, जी आपल्याला मटणासाठी लागणार आहे. तुम्ही यामध्ये पण घालू शकता डायरेक्ट, कारण मी जास्तीचं बनवून घेतलं म्हणून मी अगोदर ते बनवून घेतली एवढी पेस्ट. ही बघा, पटकन कुठली भाजी बनवायची असेल, आमटी बनवायची असेल तर पटकन बनवून ठेवलेली असेल की मग बरं पडतं. तुमच्याकडे नसेल बनवलेली तर तुम्ही यामध्येच अद्रक, लसूण व मिरची घालून डायरेक्ट मिक्सरला लावू शकता थोडंसं, ते तेवढ्याच जेवढंच तेवढं. आता यामध्ये मी एक मोठा नारळ घेतलेला 2 वाट्या आणि एक मोठा मीडियम साईजचे 2 कांदे किंवा एक मोठा असेल तर एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे मी यामध्ये. तर चला आता मी हे मिक्सरला लावून घेते. इथे कुकरला मी मटण लावलेलं आहे, त्याची एक सिटी झालेली आहे, अजून 4 शिट्या करायच्या, मग मी गॅस ऑफ करेन. तोपर्यंत हे मिक्सरला लावून घेते. तर चला आता मी हे मिक्सरला लावून घेते. तर फ्रेंड्स, हे पहा, इथे मिक्सर लावून घेतलेलं आहे. इथे वाटण रेडी आहे माझं. आता आपण बनवायला सुरुवात करूया. इथे मी टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे गरम व्हायला. तेल गरम झालं की त्यामध्ये मी फोडणीसाठी चिरलेला कांदा घालणार आहे आणि तेजपत्ती घालणार आहे. तर फ्रेंड्स, इथे मी वाटण रेडी केलेलं आहे, हे बघा. दुसरीकडे इथे आपलं मटण पण उकडून झालेलं आहे, बॉईल करून झालेलं आहे, गॅस ऑफ केलेला आहे मी कुकरचा. आणि आता आपण मटणाला फोडणी द्यायला स्टार्ट करूया. तर इथे मी टोप ठेवलेला आहे, गॅस ऑन केलेला आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी कांदा घालते. कांदा घातलाय आणि तेजपत्ती घालते.
कांद्यासोबतच आपल्याला ही अद्रक, मिरची आणि लसूणची पेस्ट घालते मी इथे. मिरची ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त अद्रक आणि लसूणची पेस्ट पण घालू शकता. 2 चमचे घातलेले आहे मी. तेलामध्ये छान परतायचे आपल्याला हे. यामध्येच मी आता टोमॅटो घालणार आहे. आणि आता मी यामध्ये घालते चवीनुसार मीठ. टोमॅटो आपला छान सॉफ्ट झाला की मग त्यामध्ये मी आता वाटण घालेन यामध्ये, जे आपण वाटून घेतलेलं आहे कांदा खोबऱ्याचं. तर फ्रेंड्स, आता मी यामध्ये घालते वाटण. हे एवढं सर्व वाटण मी घातलेलं आहे. मटण आहे 300-350 ग्रॅमपर्यंत आहे मटण. मिक्स करून घेते. यामध्ये आता मी आपले सर्व मसाले घालते. सर्वप्रथम हळद, लहान चमचा आहे त्यामुळे 2 चमचे हळद घातले, लहान चमचा आहे म्हणून. त्यानंतर कलरसाठी मी घालते काश्मीरी लाल मिरची पावडर. हे लहान लहान चमचे त्यामुळे मी 2 चमचे घातलेले आहे. त्यानंतर मी घरचा मालवणी मसाला, 3.5 चमचे लहान घातलेला आहे. इथे मी घातलेली आहे हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, घरचा मालवणी मसाला. त्यासोबतच मी आता घालते गरम मसाला. 2 लहान चमचे भरून गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही मटण किती क्वांटिटी आहे त्यानुसार तुमचे मसाले घाला. आणि आता शेवटचा मेन इन्ग्रेडियंट मटनचा मसाला. तुमच्याकडे नसेल मटन मसाला तर तुम्ही फक्त घरचे मसाले घालूनही बनवू शकता, असं काही नाही. तर आता मी इथे घातलेला आहे मटन मसाला. छान सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर फ्रेंड्स, सगळे मसाले घालून झाल्यानंतर आपल्याला हे वाटण छान परतायचं आहे तेलात. कांदा खोबरं आपण भाजून घेतलं होतं, पण तरी पण इथे तेलामध्ये आपल्याला छान परतायचं आहे तेल सुटेपर्यंत वाटण. तर हे आपल्याला असं छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मी हे आता छान परतून घेते. तर फ्रेंड्स, इथे वाटण छान परतते मी आणि दुसरीकडे आपण आता कुकर खोलूया, ज्याला मी 5 शिट्या काढून घेतलेल्या आहेत. छान शिजलेलं असणार आहे, मस्त शिट्या काढून घेतलेल्या आहेत मी. आता हे आपलं वाटण छान परतून झालं ना की त्यामध्ये मी हे घालणार. छान तेल सुटलेलं आहे साईडने. आता आपण यामध्ये हे घालूया बॉईल केलेलं मटण.
मस्त कलर आत्ताच आलेला आहे. हे बघा, पाहू शकता. थोडी कोथिंबीर आत्ता घालते, थोडी नंतर शेवटी घालूया. 5 ते 10 मिनटं आपल्याला छान असं मध्यम आचेवर शिजू द्यायचं आहे. शिजलेलं आहे, फक्त एक छान मस्त अशी उकळ येऊ द्यायची आहे. आपण जे आता बॉईल केलेलं मटण घातलेलं आहे ना, त्यामध्ये सर्व मसाले छान मुरले पाहिजेत. तर आता हे आपण 10 मिनटं छान मध्य आचेवर असंच ठेवायचं आहे. आता हे जे वाटण होतं उरले लागलेलं मिक्सरच्या भांड्याला, ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालून, गरम पाणी घालून. फ्रेंड्स, हे पहा, इथे आपलं मटण रेडी झालेलं आहे. हे बघा, पाहू शकता, खूप मस्त असं तवंग आलेलं आहे. हे बघा. तर फ्रेंड्स, मी आता इथे सर्व करते. तर हे पहा फ्रेंड्स, पाहू शकता इथे मस्त असं झणझणीत असं मटणाचा रस्सा, राईस, आंबोळी, कांदा, लिंबू आणि टोमॅटो. हे पहा फ्रेंड्स, पाहू शकता इथे माझी मटणाची थाळी रेडी आहे. इथे आहे मटणाचा रस्सा मस्त, इथे राईस आहे, ह्या आहेत आंबोळ्या आणि इकडे कोशिंबीर आहे ज्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि लिंबू आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ, आजची मटणाची रेसिपी? तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये आजचा मालवणी मटणाचा रस्सा तुम्हाला कसा वाटला, कशी वाटली माझी रेसिपी नक्की सांगा कमेंटमध्ये. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी आपापली. चला बाय.